नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपले Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस आणि आता सायंकाळचे सहा वाजून चाळीस मिनटं झालेले आहेत. आज दुपारनंतर आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला वादळी पाऊस बघायला मिळाला आहे. काही एकात दोन ठिकाणी गारपीटसुद्धा बघायला मिळाली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आज रात्री उद्याला सकाळपर्यंत आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे, कुठं गारपीट होण्याची शक्यता आहे, ही माहिती आपण जाणून घेणार आहोत. सोबतच भारतीय हवामान खात्याने आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यांना ऑरेंज येलो अलर्ट दिलेले आहेत ते सुद्धा आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. सोबतच हल्लीच्या वेळेला कुठल्या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, कुठल्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे याबद्दल सुद्धा आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर शेतकरी मित्र हो, आता आपण सहा वाजून चाळीस मिनिटाची जी काही लाईव्ह सॅटेलाईट इमेज आहे ती आपण आता बघत आहोत. त्यानुसार आपल्याला राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण प्रामुख्याने बघायला मिळत आहे. यामध्ये खास करून अकोला आहे, खामगाव आहे, बुलढाणा साईडचा काही भाग आहे, सोबतच जळगाव आहे, जळगाव जिल्ह्याचा उत्तरेकडील भाग आहे, सोबतच अचलपूर अकोट साईडचा काही भाग आहे. या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे आणि पुढील तीन चार तासामध्ये या भागामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच अचलपूर आहे, आर्वी आहे, इकडे अमरावती आहे, कारंजा आहे, यवतमाळ आहे, वर्धेचा सुद्धा काही भाग आहे. या भागात सुद्धा पुढील तीन चार तासामध्ये हलका स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. याबरोबरच आपल्याला सिल्लोड आहे, चिखली, जालना आहे, लोणार आहे, सेलू आहे, छत्रपती संभाजीनगरचा जो काही पूर्वेकडील भाग आहे या भागात सुद्धा आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. मध्यरात्रीपर्यंत या ठिकाणी शक्यता फार कमी आहे, पण काही ठिकाणी आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच लोणार आहे, वाशिम आहे, पुसद आहे, हिंगोली, उमरखेड आहे, इकडे पांढरकवडा आहे, त्यानंतर नांदेड आहे, सेलू, माजलगाव आहे. या भागामध्ये मुख्यतः आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. सोबतच हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम साईडच्या काही भागामध्ये आपल्याला हलक्या सरीसुद्धा बघायला मिळत असतील आणि पुढील तीन चार तासामध्ये या ठिकाणी वादळी पावसाची, हलक्या स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. यानंतर माजलगाव आहे, बीड आहे, केज आहे, सोबतच बार्शी पेठ आहे, जामखेड, तुळजापूर आहे. या भागातसुद्धा आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे आणि मध्यरात्रीपर्यंत या ठिकाणी हलक्या सरींची, तुरळक सरींची शक्यता आहे. यानंतर परळी, अहमदपूर आहे, उदगीर, देगलूर, लातूर आहे. या भागातसुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. काही ठिकाणी हलक्या सरीसुद्धा सुरू असतील. सोबतच पुढील तीन चार तासामध्ये या ठिकाणी हलक्या सरी व एखाद दोन ठिकाणी गारपीटसुद्धा बघायला मिळू शकते. यानंतर मित्र हो, आपल्याला तुळजापूर आहे, सोलापूर आहे, पंढरपूर आहे, या भागामध्ये आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. सोबतच मध्यरात्रीपर्यंत या ठिकाणी हलक्या सरींची दाट शक्यता आहे. तर मित्र हो, आता आपण जाणून घेऊया की हवामान खात्याने मुंबई प्रादेशिक हवामान विभागाने आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यांना येलो ऑरेंज अलर्ट दिलेला आहे याबद्दल आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया.
मित्रो, हवामान खात्याने आपल्या राज्यातील खास करून विदर्भ आणि मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांना ऑरेंज आणि येलो अलर्ट दिलेला आहे. त्यानुसार विदर्भातील जिल्ह्यांना चंद्रपूर सोबतच गडचिरोली, यवतमाळ या तीन जिल्ह्यांना हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. या जिल्ह्यांमध्ये मध्यरात्रीनंतर उद्याला सकाळपर्यंत या ठिकाणी वादळी पाऊस व बहुतांश ठिकाणी गारपीट होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. यावेळेस विजांचा कडकडाटसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळू शकते. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला वादळी पाऊस बघायला मिळणार आहे. त्यानंतर मराठवाड्यातील नांदेड आहे, लातूर आहे, सोबतच बीड आहे आणि इकडे धाराशिव आहे. या जिल्ह्यांनासुद्धा हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला असून या ठिकाणी सुद्धा वादळी वाऱ्यासोबत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज मध्यरात्रीपर्यंत बघायला मिळू शकते. सोबतच या ठिकाणी विजांच्या कडकडासोबत आपल्याला गारपीट होण्याचा इशारासुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. यानंतर मित्र हो, भंडारा, गोंदिया आहे, सोबतच नागपूर आहे. या जिल्ह्यांना येलो अलर्ट देऊन या ठिकाणी विजांसह वादळी पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. हा पाऊस उद्याला सकाळपर्यंत प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यानंतर वर्धा आहे, अमरावती आहे, या जिल्ह्यांना सुद्धा येलो अलर्ट देऊन या ठिकाणी सुद्धा हलका स्वरूपाचा वादळी पाऊस उद्या सकाळपर्यंत आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यानंतर अकोला आहे, बुलढाणा आहे, सोबतच वाशिम, हिंगोली आहे, परभणी आहे, जालना आहे. या भागांना, या जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पुढील चार पाच तासामध्ये प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यानंतर हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यांना गारपिटीचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा वादळी पावसाची मध्यरात्रीपर्यंत शक्यता असून या ठिकाणी सुद्धा या जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्याला सुद्धा येलो अलर्ट दिलेला आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला सकाळपर्यंत हलक्या स्वरूपाचा पाऊस प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यानंतर सोलापूर आहे, सांगली आहे, या जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यरात्रीपर्यंत वादळी पाऊस, हलका स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर कोल्हापूर आहे, सिंधुदुर्ग आहे, सातारा, पुणे आहे, या जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्याने हलका स्वरूपाचा पाऊस होण्याचा इशारा दिलेला आहे. सोबतच नाशिक, धुळे आहे, नंदुरबार आहे, या जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्याने हलक्या सरींचा, तुरळक हलक्या सरींचा पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. आज मध्यरात्रीपर्यंत जर विचार करत झाला तर मध्यरात्रीपर्यंत आपल्याला बुलढाणा आहे, सोबतच अकोला आहे, वाशिम आहे, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता असून बहुतांश ठिकाणी आपल्याला गारपीट होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला असून गारपीटीची शक्यता आहे.
त्यानंतर यवतमाळ आहे, नांदेड आहे, सोबतच लातूरचा काही भाग आहे. या भागामध्ये सुद्धा मध्यरात्रीपर्यंत मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. काही ठराविक ठिकाणीच आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. बहुतांश ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच या बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला गारपीटसुद्धा बघायला मिळू शकते. त्यानंतर चंद्रपूर आहे, वर्धा आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यरात्रीनंतर किंवा मध्यरात्रीपर्यंत या ठिकाणी सुद्धा वादळी पावसाची शक्यता असून गारपीट होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच आपल्याला इकडे सोलापूर साईडचा काही भाग आहे, धाराशिव साईडचा काही भाग आहे, या भागात सुद्धा पुढील तीन चार तासामध्ये वादळी पावसाची शक्यता असून इथे सुद्धा आपल्याला काही ठिकाणी एका दोन ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. आणि मित्र हो, उद्या दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस उद्याचा जर विचार करायचा झाला, उद्याला सायंकाळपर्यंत जर विचार करायचा झाला तर उद्याला विदर्भसोबतच मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला आहे. यामध्ये बुलढाणा, जालना आहे, सोबतच अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी आहे. या जिल्ह्यांना येलो अलर्ट देऊन उद्याला सायंकाळपर्यंत या ठिकाणी विजांसह हलका स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच अमरावती आहे, वर्धा आहे, यवतमाळ आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला संध्याकाळपर्यंत वादळी पाऊस, हलका स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया आहे, सोबतच चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे. या पूर्व विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता असून उद्याला दुपारपर्यंत या ठिकाणी पाऊस हा बघायला मिळू शकते. त्यानंतर नांदेड आहे, परभणी साईडचा काही भाग आहे, लातूर आहे, धाराशिव आहे, या भागामध्ये आज मध्यरात्रीपर्यंत पावसाची शक्यता असून उद्याला सायंकाळपर्यंत सुद्धा या जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच या जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्टसुद्धा दिलेला आहे. त्यानंतर सोलापूर आहे, बीड, जालना आहे, सोबतच बुलढाणा साईडचा काही भाग आहे, या भागातसुद्धा उद्याला सायंकाळपर्यंत हलका स्वरूपाचा पाऊस प्रामुख्याने बघायला मिळू शकते.